सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
काल मुंबईमध्ये शिवतीर्थावरती India आघाडीची देश पातळीवरची एक सभा या ठिकाणी झाली. प्रत्येक आघाडीला, युतीला आपापल्या सभा घेण्याचा जरूर अधिकार आहे, त्याच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही. परंतु शिवतीर्थ हे ज्या ठिकाणी यापूर्वी वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या सभा व्हायच्या, त्याच व्यासपीठावरती त्याच ठिकाणी वंदनीय शिवसेना प्रमुखांचे सुपुत्र माननीय उद्धवजी ठाकरे साहेब त्या सभेमध्ये होते. आणि एक शिवसैनिक म्हणून अनेक शिवसैनिकांना जसं वाटलं तसंच मलाही वाटलं आश्चर्य काल की माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या भाषणाची सुरुवात जरूर हातामध्ये आता उद्धव ठाकरे साहेबांनी वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेब घालायची तसं रुद्राक्षाची माळ हातात घातलेली आहे, पण परंतु भाषणाची सुरुवात माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनीनो आणि मातांनो हे जसं शिवसेना प्रमुख करायचे तसंच नंतर नंतर उद्धव ठाकरे साहेब करायला लागले, ते पण त्यांच्या भाषणाची सुरुवात तशीच करायची. पण का कोणास ठाऊक कालच्या त्यांच्या भाषणाची सुरुवात तशी झाली नाही, याचं Maharashtra तल्या तमाम हिंदू बांधवांना, भगिनींना, मातांना आश्चर्य वाटलं की हा संगतीचा परिणाम आहे का? कारण ज्यांच्या संगतीनं माननीय उद्धव साहेब त्या ठिकाणी बसलेले होते त्या लोकांना आणि समोर जे लोक सभा ऐकायला होते त्या लोकांना कदाचित तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो असं बोललेलं रुचणार नाही, आवडणार नाही. आणि म्हणून असं माझं स्पष्ट मत आहे की हा उच्चार हा जाणीवपूर्वक काल उद्धव ठाकरे साहेबांनी त्या सभेमध्ये टाळला. हा नंबर एक. आपण सगळ्या माध्यमांनी पाहिलं की शिवतीर्थावर जेव्हा सभा व्हायच्या आणि विशेषतः वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेब बोलायचे तेव्हा ठीक आहे, बाळासाहेब ठाकरे साहेबांचं शेवटचं भाषण त्या सभेमध्ये असायचं, साहेबांच्या भाषणानंतर सभा संपायची. ठीक आहे, कालच्या सभेमध्ये माननीय राहुल गांधीजी होते, माननीय पवार साहेब होते किंवा अनेक मोठे नेते होते म्हणून कदाचित त्यांची भाषणं नंतर झाली असतील, परंतु उद्धव ठाकरे साहेबांच्या भाषणाचा वेळ जर पाहिला, किती वेळ भाषण केलं आणि इतर नेत्यांचा, राहुल गांधीजींचा असेल किंवा इतर नेत्यांचे भाषण जर पाहिलं तर उद्धव ठाकरे साहेबांच्या पेक्षा राहुल गांधींचं भाषण हे जास्त झालं, उद्धव साहेबांचं भाषण खूप कमी झालं.
मग जाणीवपूर्वक कालच्या सभेमध्ये उद्धव ठाकरे साहेबांना कमी वेळ दिला गेला होता का? म्हणजे यापूर्वी मुंबईच्या शिवतीर्थावर ठाकरेंचं जे भाषण व्हायचं ते आकर्षण असायचं त्या सभेचं, ते प्रमुख भाषण असायचं सभेचं, परंतु कालच्या त्यांच्या India आघाडीच्या सभेमध्ये <coughs> भाषणामध्ये सुद्धा माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांना दुय्यम स्थान दिलं गेलं होतं, हे या कृतीवरनं या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. मला अजून एक सांगायचंय की तेजस्वी यादव कालच्या सभेमध्ये बिहारचे माजी उपमुख्यमंत्री यांनी सांगितलं की इस रैली में मुंबई में हमें राहुल जी ने बुलाया है. मुंबईमध्ये कुठलीही मोठी रॅली झाली, कुठलीही मोठी सभा झाली तर त्याच्यामध्ये ठाकरेजीने हमें बुलाया है. मुंबईमध्ये येऊन जाणीवपूर्वक उद्धव ठाकरे साहेबांचा नामोल्लेख त्यांच्या India आघाडीतल्या एका घटक पक्षाच्या प्रमुख नेत्यानं टाळलेला आहे. म्हणजे सुरुवातीपासूनच जर अशा पद्धतीची वागणूक ही उद्धव ठाकरे साहेबांना जर त्या India आघाडीमध्ये मिळत असेल तर नेमकं India आघाडी गठीत झाल्यानंतर, जागा वाटप झाल्यानंतर काय त्या ठिकाणी त्यांची परिस्थिती असणार आहे याचा विचार त्यांच्याबरोबर असणाऱ्या सगळ्या शिवसैनिकांनी या ठिकाणी केला पाहिजे. त्याच्याबरोबरच मला वाटतं तेजस्वी यादवच म्हणाले कालच्या सभेमध्ये की हम सत्ता में आए या न आए लेकिन हम लोग साथ में रहेंगे. हे बघा, जेव्हा तुम्ही सत्ता परिवर्तन करायसाठी रॅली घेता, माननीय मोदी साहेबांना आव्हान देण्यासाठी, विरोध करण्यासाठी रॅली घेता, तेव्हा तुमच्यामध्ये आत्मविश्वास असला पाहिजे. तेजस्वी यादवांच्या कालच्या भाषणाची भाषणामध्ये जर ते म्हणत असतील की हम सत्ता में रहे या न रहे, म्हणजे सत्तेत येण्याची त्यांना बिलकुल खात्री नाही. केवळ आम्ही सगळे एक आहोत हे दाखवण्याचा एक केविलवाना प्रयत्न हा कालच्या India आघाडीच्या सभेमध्ये या ठिकाणी झाला होता. त्यापूर्वीच मला एक सांगायचे, सभा सोडून काल सकाळी संजय राऊतांची पत्रकार परिषद झाली. नेहमीप्रमाणे त्यांचा बोंगा वाजला आणि त्या सभे त्या पत्रकार परिषदेमध्ये संजय राऊत काय म्हणाले की काँग्रेस सत्तेत होती म्हणून देशामध्ये जी प्रगती झाली, देशानं जो विकास केला आतापर्यंत तो केवळ काँग्रेसमुळे झाला. हे वाक्य संजय राऊतांचं कालच्या भाषणामध्ये आहे. मला एक प्रश्न या निमित्तानं शिवसेना पक्षाच्या वतीनं माननीय खासदार संजय राऊत साहेबांना विचारायचा आहे की तुम्ही जर म्हणताय की काँग्रेसमुळे सगळं झालं तर मग वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेब जे म्हणायचे की माझ्या पक्षाची मी काँग्रेस होऊ देणार नाही, मी काँग्रेसला कधी जवळ घेणार नाही आणि काँग्रेसच्या जवळ कधी जाणार नाही. ज्या काँग्रेसला एवढं दूर ठेवलं होतं स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी, त्यांच्या विचाराच्या बरोबर उलटे विचार, बरोबर विसंगत विचार, बरोबर विरुद्ध टोकाचे विचार हे श्री संजय राऊतांनी कालच्या त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये बोलले. याचा अर्थ वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या काँग्रेसबद्दल असणाऱ्या विचारापासून आज संजय राऊत जाणीवपूर्वक या ठिकाणी बाजूला जात आहेत. त्याच्या पाठीमागे त्यांचं काय उद्देश आहे हे निश्चितपणानं आता सगळ्यांना समजलेलं आहे. शेवटचा मुद्दा, कालच्या सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये एक वाक्य संजय राऊत बोलले की म्हणले काय केलं मोदींनी, काय केलं तर सर्जिकल स्ट्राईक केला. काय त्यांना सर्जिकल स्ट्राईक शब्द सुद्धा नीट उच्चारता आला नाही. सर्जिकल स्ट्राईक का काय असं बोलले आणि काय तर म्हणे पाकिस्तानमध्ये जाऊन फटाके वाजवून आले. अहो, सर्जिकल स्ट्राईक करताना पाकिस्तानच्या हद्दीत जाऊन, आतमध्ये जाऊन त्यांच्या दहशतवाद्यांचा बिमोड करणारं हे देशाचं सैन्य दल, त्यांचं कौतुक केलं पाहिजे. जीवावर उदार होऊन सैन्य दल तिथं गेलं आणि सर्जिकल स्ट्राईक यशस्वी केला, त्याला जर फटाके फोडणं हे संजय राऊत म्हणत असतील तर तमाम देशाच्या सैन्य दलाचं संजय राऊतांनी घोर अपमान केलेला आहे. त्यामुळं सैन्य दलाची या बाबतीत संजय राऊतांनी माफी मागितली पाहिजे, नाहीतर असणारे सैनिक, माजी सैनिक आणि माजी सैनिकांचा परिवार संजय राऊतांना बिलकुल माफ करणार नाही. स्वतःच्या जीवावर उदार होऊन एवढं मोठं सर्जिकल स्ट्राईक त्यांनी केला, त्याचं कौतुक जगभर झालं, पण संजय राऊतांच्या सारख्या माणसानं त्या सुद्धा कृतीला तिथं जाऊन फटाके फोडणं असा उल्लेख करणं हे निश्चितपणाने त्याचा आम्ही निषेध करतो. आणि देशातले सैनिक, सैनिकांचे परिवार, माजी सैनिक, माजी सैनिकांचे परिवार या वक्तव्याबद्दल संजय राऊतांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत. धन्यवाद. काय प्रश्न असतील तर विचारा.
काल एकंदरीत
नाही, हे संपवलं का? हे संपलं. या बाबतीत एक घ्या, म्हणजे मग लिंक तुटायला नको.
काल ज्या प्रकारे सभा झाली, एकंदरीत आपण बघतोय
हिंदीमध्ये नंतर शेवटी
सभा काँग्रेसची होती, मात्र जी गर्दी होती ती शिवसेनेची होती, जी जेवढी गर्दी होती.
गर्दी होती. हा, म्हणजे तुम्ही ते पहिलं करेक्ट करा. आमच्याकडे अनेक ड्रोन मार्फत झालेले फोटोग्राफ्स वेगवेगळ्या सोशल मीडियावर आलेत, अनेक कोपरे रिकामे होते. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की आमचे माननीय मंत्री महोदय उदय सामंत साहेबांनी सकाळी एक वक्तव्य केलेलं आहे की मोठ्या मोठ्या नेत्यांकडे कालच्या आलेल्या सभेमध्ये त्यांचं असंच बोलण्यात आलं की जर एवढी कमी गर्दी आहे असं आम्हाला माहिती असतं, गर्दी होणार नाही असं माहिती असतं तर आम्ही आलोच नसतो. त्यामुळं गर्दी ओसरलेली होती आणि त्यांच्यामध्ये कोणाच्यामध्ये सुद्धा तुम्हाला उत्साह दिसत नव्हता. व्यासपीठावर सुद्धा जर त्या नेते मंडळींच्याकडे जेव्हा जेव्हा कॅमेरा जात होता तेव्हा ते आपलं असं बसायचं म्हणून बसलोय अशा पद्धतीची त्यांची बॉडी लँग्वेज या ठिकाणी आपल्याला, ज्या पद्धतीनं केवळ मोदी साहेबांचा द्वेष करणं, मोदी साहेबांना विरोध करणं या एका उद्देशाने ही सगळी मंडळी एकत्र आलेली आहेत. त्यामुळं ते कशा पद्धतीचं बोलता येईना अंगण वाकडे ही जशी मराठीमध्ये म्हण आहे तसं आपल्याला काय बोलता येत नाही एवढं चांगलं काम मोदी सरकारने गेल्या दहा वर्षात केलेलं आहे. त्यामुळं त्या चांगल्या कामापासून विचलित करायचं लोकांना म्हणून असं काहीतरी टीका करण्याचा केविलवाणा प्रयत्न ही लोक करतायत. त्याला देशातली जनता, Maharashtra तली जनता तर बिलकुल त्याला थारा देणार नाही.
जर सभेला गर्दी नव्हती किंवा सभा यशस्वी झाली नव्हती,
नाही, मी बघत होतो, म्हणजे मी बघितलं जाणीवपूर्वक की बाबा माननीय राहुल गांधी साहेब बऱ्याच दीर्घ कालावधीनंतर मुंबईमध्ये येत आहेत आणि सभा घेत आहेत. पण तुमचं जे मत आहे किंवा जी लोकांच्यातली चर्चा आहे ते माझं सुद्धा मत बनलंय की नेमकं त्यांना काय सांगायचं होतं भाषणामधनं. म्हणजे देशाच्या विकासाबाबतीत ते काय बोलले नाहीत. आज माननीय मोदी साहेबांनी अर्थव्यवस्था पहिल्या पाच क्रमांकामध्ये आणलेली आहे, त्या अर्थव्यवस्थेत अधिक काय सुधारणा करायची त्याच्या बाबतीत बोलले नाहीत. अधिक अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी परकीय परकीय गुंतवणूक कशी आणायची त्याच्या बाबतीत काय बोलले नाहीत. ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंटसाठी कृषी प्रधान आपला देश आहे त्याच्या संदर्भात काय उपाययोजना केल्या पाहिजेत त्याच्याबद्दल काय बोलले नाहीत. इंडस्ट्रीयल ग्रोथबद्दल काय बोलले नाहीत. या ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत ज्याच्यावरती देशाचं नेतृत्व लक्ष केंद्रित करत असतं अशा कुठल्याही महत्वाच्या बाबींकडे राहुल गांधींच्या कालच्या भाषणामध्ये काय आपल्याला आढळून आलं नाही. मी मगाशी म्हटलं तसं केवळ मोदी साहेबांचा द्वेष आणि मोदी साहेबांवर टीका करणं या व्यतिरिक्त कालच्या भाषणात काहीही देशाला मिळा विचार मिळाले नाहीत.
जर गर्दी नव्हती आणि सभा यशस्वी झाली असं तुम्ही म्हणताय, झाली नाही असं आपण म्हणताय, तर आपल्या पक्षाला सकाळपासून आज दोन दोन पत्रकार परिषद घेऊन खुलासा का करावा लागला?
सभा यशस्वी हा कोणी खुलासा केलाय?
सकाळी उदय सामंतांनी घेतलं.
हा खुलासा नाही, याच्यामध्ये तुम्ही समजून घ्या साहेब, हा खुलासा नाही. याच्यामध्ये त्या आम्ही का पत्रकार परिषद घेतली? उद्धव ठाकरे साहेबांचं भाषण, आम्ही शिवसेनेत आहोत, उद्धव ठाकरे साहेब सांगतात मी बाळासाहेब ठाकरेंचा वारस आहे, माझा पक्ष आहे, माझ्या वडिलांनी स्थापन केलेला आहे. हातात साहेबांच्या सारखी आता माळ घालायला सुरुवात केली बघा, अगोदर नव्हती. म्हणजे आम्ही जोपर्यंत होतो साहेबांच्या बरोबर तोपर्यंत आम्हाला कधी साहेबांच्या उद्धव साहेबांच्या हातात कधी माळ दिसली नाही. साहेबांच्यातला बदल, उद्धव साहेबांच्या भाषणातला बदल हा लोकांना समजून सांगायसाठी ही पत्रकार परिषद आहे की तमाम हिंदू बांधवांनो, भगिनीनो, मातानो, हे का नाही? राहुल गांधींच्या पेक्षा उद्धव साहेबांचं भाषण कमी का? या सगळ्या गोष्टी लोकांना समजल्या पाहिजेत, त्याच्यासाठी ही पत्रकार परिषद आहे.